काय नाव तुमचं? हो?
प्रदीप न्याहारे.
कोणत्या गावाला राहता?
पेंढरी.
देवळी पेंढरी. का, किती वाजता झाला अपघात तो?
तरी जवळपास
9:30 ते 9:45च्या दरम्यान.
9:30 वाजता.
9:30 वाजता.
हो,
9:30 वाजता.
तुम्ही गेले होते का तिथे?
हो, आम्ही गेलो होतो.
तुम्ही हातभार लावला का मदतीला?
हातभार लावला ना.
हां, किती मुलं होते? मुलं मुली दोन्ही होते का?
आम्ही गिनती नाही केली
नाही तरी.
त्या टीचरले विचारलं.
हो, हो.
52 जण होते म्हणे.
52 जण.
ड्रायव्हरले धरून 53 जण.
हो का?
ते रेस्क्यू केले.
हां, हां. तर ॲम्ब्युलन्स कुठल्या आल्या होत्या?
ॲम्ब्युलन्स मी प्रज्वल लटारेला फोन केला होता.
सगळ्यात दोन पहिले सेलूचे आलेले आहे.
सेलू प्रज्वल लटारे, त्यांनी ॲम्ब्युलन्स पाठवल्या दोन.
हां.
आणि बाकी मग इकडे तिकडे बाकी प्रायव्हेट गाडीने नेले.
बाकी मुलांची परिस्थिती कशी वाटत होती? म्हणजे खूप जास्त वाटत होती का?
पहिल्या गाडीमध्ये जे पाठवले त्याची अति गंभीर आहे.
गंभीर होती.
हो.
हां. ते मुलं होती का मुली होती?
मुलं मुली.
दोन्ही होते. बाकीच्यांची काही ठीक होती का मुलं एकदम?
बाकी सर्व ठीक आहे, फक्त थोडीफार जखम आहे.
घाबरून असेल मुलं.
हो, पूर्ण घाबरलेले होते.
हां.
आणि एक स्पॉटवरच गेली आहे.
नाव तुमचं?
मी राजेंद्र दामाजी दुधबडे, माजी सरपंच, पेंढरी देवळी.
देवळी पेंढरी. हे कोण्या शाळेची बस आहे?
ही सरस्वती विद्यालय, नागपूर, शंकरनगर.
शंकरनगर नागपूरची आहे. तर हे किती वाजताची घटना आहे?
ही 8:30 वाजताची घटना आहे.
हां.
मला 9 वाजता फोन आला की गावात अशी अशी गाडी पलटी झाली आहे.
हां.
मी स्वतःची गाडी घेऊन आलो. त्या गाडीमध्ये जवळपास 11 विद्यार्थ्याला बसवून मी ग्रामीण रुग्णालय हिंगणा इथे पाठवलं.
मुलं मुली दोन्ही होते का?
मुलं मुली दोन्ही होते.
कोणत्या वर्गातले असते ते?
ते जवळपास नववा दहावा वर्गाचे विद्यार्थी असतात.
नवव्या दहा वर्गाचे होते आहे. तर याच्यामध्ये कोणी म्हणजे जखमा वगैरे काही मृत वगैरे कोणी पावलाय का?
हो, आता इथे एक जाग्यावरती एक मुलीची डेथ झाली होती.
हां हां.
बाकी सिरियस होते ते मी माझ्या गाडीमध्ये भरून पहिले अगोदर सिरियसवाल्यांना पाठवलं.
हां हां.
नंतर ॲम्ब्युलन्स, चार ॲम्ब्युलन्समध्ये चार चार पाच पाच असे पाठवले.
हा.
आणि एक ट्रॅव्हल्स बोलवून त्यामध्ये 20 ते 30 विद्यार्थी आणि काही शिक्षक यांना भरून डायरेक्ट एम्सला पाठवलं.
एम्सला गेलेले आहे. पोलीस विभाग तात्काळ पोहोचला त्या ठिकाणी?
हो, पोलीस विभाग पोहोचला, पण थोडा वेळ लागला.
हां, हां.
तर पोलीस विभाग येईपर्यंत आम्ही सर्वांना दवाखान्यात रेफर केलं होतं.
बरं.
म्हणजे जीवाची हे नाही झाली ना?
हा, एक डेथ झाली.
एक मुलगी डेथ झाली.
एक मुलगी डेथ झाली.
ॲम्ब्युलन्स कुठून आल्या तशी?
ॲम्ब्युलन्स 108 वर फोन केला होता.
हां, हां.
काही सेलूवरून आल्या आणि काही नागपूर जिल्ह्यातनं.
हां, हां.
नाही, हे सरस्वती विद्यालयाची होती.
सरस्वती विद्यालय.
सरस्वती विद्यालय.
ते शंकरनगरलाच आहे.
तुम्ही शाळेत आहे का सरस्वतीला?
नाही, मी तिथे राहतो जवळपास.
हो.
चांगली कलटी दोन तीन कोलांना खाल्ल्या काही.
निलेश बळीरामजी गवारे.
हां, कोण्या गावात राहता?
मी मुंगापूर खापरीचा आहे. माझी साईट चालू आहे इथं.
हा, हा.
मला जसाही लगेच कॉल आला की इथे ऍक्सिडेंट झाला आहे, तसेच तातडीने आम्ही इथे पोहोचलो.
हां हां
पोहोचल्यानंतर मिनिमम 52 ते 53 मुलांची पटसंख्या होती त्या बसमध्ये.
हां हां
त्यामध्ये एक डेथ झालेली होती.
हा.
बाकी अनेकशे लोक पुष्कळ गंभीर होते.
हां
आणि जसंही आम्ही माहिती पडल्याबरोबर काही लोकांना बोलवून त्या लोकांना काढायचा प्रयत्न केला आणि लगेच त्यांना हिंगणा PSला, आपल्या हिंगणा PSCला पाठवण्याचा प्रयत्न केला.
एक मृत झाला होता नाही विद्यार्थी?
हा. एक विद्यार्थी डेथ झालेला.
मुलगा होता, मुलगी?
मुलगी होती.
मुलगी. कोणत्या वर्गात असेल जवळपास?
ती मिनिमम 10व्या वर्गातली.
10व्या वर्गात होते. त्यांच्यासोबत काही शिक्षक लोक येते का, टीचर लोक?
नाही, एक शिक्षिका होती.
एक शिक्षिका होती. ते कुठे चालले होते काही माहिती आहे?
ते माहिती त्याची आहे.